shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मराठी वर्षातील सर्वोत्तम मानला गेलेला मार्गशीर्ष महिना सुरू आहे. मार्गशीर्ष महिना हा केशव मास म्हणूनही ओळखला जातो, कारण या महिन्याचे पालकत्व भगवान विष्णू यांच्याकडे असते. मार्गशीर्ष हा लक्ष्मीचा महिना म्हणूनही सांगितला जातो. गीतेमध्ये 10व्या अध्यायामध्ये विभूती योग सांगताना भगवंतांनी मासाना मार्गशीर्षोहम म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यात मी असतो असे म्हटले आहे. याच मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही 18 डिसेंबर 2024 रोजी म्हणजे आज आहे. गणेशांची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणेशांचे व्रत करतात. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत. संकष्टी चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकतो. प्रत्येक मराठी महिन्याच्या वद्य चतुर्थीला उपवास करून गणेशांची आराधना करण्याची परंपरा आदिकालापासून सुरू आहे. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पांना भजत पूजत असतात. गणेश व्रतांमध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफळ देतात अशी मान्यता आहे. मार्गशीर्ष संकष्टी चतुर्थी गणपतींच्या पूजेसह श्री विष्णू आणि लक्ष्मी देवीचे विशेष पूजन देखील केले जाते. नामस्मरण, स्तोत्र पठण, मंत्र जप करावा असे सांगितले जाते. असे केल्याने गणेशांसह लक्ष्मी नारायणाचेही शुभाशीर्वाद प्राप्त होऊ शकतात. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये काही सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज बुधवारी आलेल्या मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये ही वस्तू जाळल्याने आपल्याला असलेले सर्व दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यात असलेलं दुःख, दारिद्र्य, नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होईल. घरामध्ये सुख समृद्धी येईल. श्री गणेशांच्या कृपेने सर्व काही सुरळीत होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थी बुधवारी येणे हेही विशेष मानले गेले आहे. साधारणपणे मंगळवारी गणपतींचे विशेष पूजन, नामस्मरण करण्याला प्राधान्य दिले जाते. मात्र बुधवारी केलेल्या विशेष गणपती पूजन, भजन, नामस्मरण यालाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. बुधवारी गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करणे शुभ फलदायी मानले गेले आहे. या दिवशी 21 दुर्वांची जोडी अर्पण केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही लाभत नाही.
तसेच ज्योतिषशास्त्रामध्ये बुध ग्रहाला वाणी, वाणिज्य, लेखन, कायदा आणि गणित यांचे कारक मानले गेले आहे. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये बुध ग्रह कमकुवत असेल तर या दिवशी हा उपाय तुम्ही आवर्जून करावा, कारण आपल्या कुंडलीतील ग्रह कमजोर असतील किंवा आपल्याला असलेल्या दोषामुळे अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला आयुष्यामध्ये करावा लागतो, ज्यामध्ये तुम्ही खूप कष्ट करता, मेहनत करता, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. जोही पैसा घरामध्ये येतो तो फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने तो खर्च होतो. मग तुमच्या मागे लागलेली आजारपण असतील, घरामध्ये असलेल्या व्यक्ती वारंवार आजारी पडतात आणि या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये तुमच्या घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो निघून जातो. थोडक्यात तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही. त्याचबरोबर तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात केली तर त्यामध्ये तुम्हाला सतत अपयशाचा सामना करावा लागतो. मग नोकरीच्या ठिकाणी म्हणावी तशी प्रगती होत नाही, बढती मिळत नाही. व्यवसायाच्या ठिकाणी सतत आर्थिक तोटा सहन करावा लागतो, म्हणावी तशी आर्थिक भरभराट होत नाही. त्याचबरोबर घरामध्ये नकारात्मकता आहे, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीवरून सतत वादविवाद, भांडण, कलह होतात आणि बऱ्याचदा हे वादविवाद विकोपाला देखील जातात. त्याचबरोबर तुम्हाला जर प्रखर पितृदोष असेल तर अनेक अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये येतात. वारंवार तुमच्या घरावरती संकट, विघ्न येत राहतात, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला काहीही केल्यास सापडत नाही. पितृदोष असेल तर बघा, तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात केली तर अपयशच येतं. तुमच्या घरातील उपवर मुला-मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाही. अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही बऱ्याचशा जोडप्यांना संतान प्राप्ती होत नाही. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये असलेली लहान मुलं सतत किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत. मुलं मोठी असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. तर हे जे काही दोष मुलांना झालेले, मग ते नजर दोष असतील किंवा तुम्हाला असलेले प्रखर पितृदोष, याचा परिणाम मुलांच्याही आयुष्यावरती होत असतो. त्याचबरोबर घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी काही विशिष्ट तिथींना उपाय करावेत. आता margshirsh महिन्यात आलेली ही संकष्टी चतुर्थी वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी आहे. बघा, या दिवशी श्री गणेशांचं दैवी तत्व हे 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. इतर दिवसांच्या तुलनेमध्ये तुम्ही या दिवशी जर गणपतींची आराधना केली, काही विशेष उपाय त्यांच्यासमोर केले तर ते नक्कीच प्रसन्न होतात आणि आपल्याला त्यांच्या कृपेचा आशीर्वाद देखील लाभत असतो. त्यामुळे आज बुधवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय आपल्याला असलेले सर्व दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, नकारात्मकता दूर करण्यासाठी आपल्याला आवर्जून करायचा आहे. हा उपाय संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. दिवे लागण्याची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान करण्याचा प्रयत्न करा. पण त्या वेळेमध्ये शक्य नसेल तर संध्याकाळी 6:30 पासून ते संकष्टी चतुर्थीचं चंद्रोदय होईपर्यंत प्रत्येक भागामध्ये चंद्रोदयाची वेळ ही वेगवेगळी असते. कॅलेंडरमध्ये बघून तुम्ही चंद्रोदयापर्यंत हा उपाय तुमच्या वेळेनुसार करू शकता.
तर हा उपाय करण्यापूर्वी घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. दिवे लागणीनंतर आपण घरामध्ये झाडू वगैरे मारत नाही. त्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे. कोणताही उपाय किंवा सेवा करण्यापूर्वी आपण दिवा प्रज्वलित करतो, कारण ती सेवा किंवा उपाय आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. त्यामुळे देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थी असल्याने तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. देवघरासमोर एक आसन टाकायचं आहे. कधीही जमिनीवरती बसून किंवा उभं राहून कोणताही उपाय किंवा सेवा करू नये. असं केल्याने केलेली सेवा ही पृथ्वीला जाऊन मिळत असते. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीचं भांडं लागणार आहे. मातीचं भांडं नसेल तर मोठ्या आकाराची दिवाळीमध्ये आणलेली पंती असेल तर ती वापरू शकता, किंवा तुम्ही ज्यामध्ये आपण देवांना आंघोळ घालतो ते ताम्हण या उपायासाठी वापरलं तरीही चालेल, किंवा स्टीलची एखादी मोठी प्लेट तुम्ही वापरू शकता. आता या उपायासाठी आपल्याला भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. ह्या वड्या घेत असताना विषम संख्येमध्ये वड्या घ्यायच्या, म्हणजे 5, 7, 9, 11 या संख्येमध्ये तुम्हाला या भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. जेवढ्या वड्या तुम्ही घेतलेल्या असतील त्या तुम्ही एका वाटीमध्ये ठेवायच्या. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर वापरला तरीही चालेल, पण भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता ही जास्त असते, त्यामुळे शक्यतोवर भीमसेनी कापूरच वापरावा. आता त्याचबरोबर आपल्याला या कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे त्यासाठी आपल्याला अख्खं खोबरं जे असतं त्याचे 2 भाग केल्यानंतर जी अर्धी वाटी मिळते, म्हणजेच सुक्या खोबऱ्याची अर्धी वाटी आपल्याला या उपायासाठी घ्यायची आहे. सुक्या खोबऱ्याची अख्खी अर्धी वाटी तुमच्याकडे नसेल तर छोटासा तुकडा या उपायासाठी घेतला तरीही चालेल. आता त्या मातीच्या भांड्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला ती खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. ठेवल्यानंतर आपल्याला एक कापराची वडी त्यावरती ठेवायची आणि तो कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि एका मंत्राचं पठण करायचं आहे. ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः हा गणपतींचा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. या मंत्राचं पठण करत हा उपाय करायचा आहे. पहिली वडी संपत आल्यानंतर लगेचच दुसरी वडी कापराची त्यावरती ठेवायची आणि ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला आसनावरती बसूनच सर्व भीमसेनी कापराच्या वड्या एक एक करत त्या खोबऱ्याच्या वाटीवरती जाळायच्या आहेत. ही खोबऱ्याची वाटी पूर्ण जळून काळी होऊन जाते. जीही नकारात्मकता, जेही दोष आपल्या घरावर येणारी संकट विघ्न आहे तीही खोबऱ्याची वाटी शोषून घेते. त्यामुळे या खोबऱ्याच्या वाटीचं आपल्याला काय करायचंय, तर ही खोबऱ्याची वाटी आपल्याला प्रसादा स्वरूप चुकूनही खायची नाही, तर ही आपल्याला टाकून द्यायची आहे. पण आता कधी टाकायची, तर ती तुम्ही त्याच दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की देवघरासमोर यायचं आहे. तिथून ती खोबऱ्याची वाटी उचलायची आहे आणि ती तुम्हाला जिथे तुम्ही तुमची फुलं वगैरे टाकता निर्माल्यामध्ये, त्या निर्माल्यामध्ये ही खोबऱ्याची वाटी टाकायची आहे. पण अशा ठिकाणी टाकू नका जिथून ती कोणाच्या पायाकडून ओलांडली जाईल, कारण आपण केलेल्या उपायामुळे इतर लोकांना त्रास नको व्हायला, या गोष्टीची आपल्याला आवर्जून काळजी घ्यायची आहे. तर असा हा उपाय आज नक्की करा. झालेली सेवा मी गणपतींच्या चरणी अर्पण करते. shreeswamisamarth.